असे ते संजय राऊत त्या मोर्चामध्ये नव्हते, कारण त्यांनी या अगोदरच सांगून टाकले की मी सार्वजनिक ठिकाणी नसणार, येणार नाही, मी दोन महिने तरी आराम करणार आहे. मित्रांनो, नक्की याच्यामागे आजार आहे की त्यांना वनवासात पाठवलं आहे? आता आजार जडला असेल तर कोणता आजार जडला आहे आणि वनवासात पाठवलं असेल तर कोणी पाठवलं असेल आणि किती महिन्यासाठी, वर्षासाठी की कायमचं? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये लिहा आपले विचार. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिव उबाठा ह्या पक्षाची तोफ आहे ना ती थंडावली आहे, निस्तेज पावली आहे. दिवस रात्र ती तोफ चालायची. पहाटे पहाटे त्या तोफेतून असे काय बॉम्ब पडायचेत, असे काय अणुबॉम्ब पडायचेत, हायड्रोजन बॉम्ब पडायचेत, त्यामुळे विरोधक अगदी त्राहिमाम होऊन जायचे. अशी ती तोफ सध्या थंडावली आहे. आता ह्या तोफेला थंड केलंय, थंडावली आहे, काय नक्की झालंय? ही तोफ कोण आहे तर विश्वप्रवक्ते संजय राऊत. आता ह्या उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी एक पत्र लिहिलं आणि शिवसैनिकांना त्यांनी काय सांगितलं की मी दोन महिने सार्वजनिक जीवनामध्ये येणार नाही आहे, मी सार्वजनिक जीवनापासून लांब जाणार आहे, मला एक आजार जडला आहे आणि ह्या आजारामध्ये डॉक्टरनी मला सांगितलं आहे, वैद्यांनी मला सांगितलं आहे, तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये जाऊ नका, लोकांमध्ये मिसळू नका. आता असा कोणता आजार झाला आहे ज्याच्यामुळे राऊतांना डॉक्टरनी ह्या उपाययोजना योजायला सांगितले आहेत की तुम्ही मिसळू नका, तुमचा जर तुम्ही जर इतर इतरांमध्ये मिसळलात तर काय होईल, तो रोग बळवेल. म्हणजे थोडक्यात तो स्पर्शाने होणारा रोग आहे का, तो स्पर्शाने होणारा रोग आहे का, असाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो.
किंवा त्याचे जे विषाणू आहेत ते विषाणू त्यांच्या बोलण्यामधून, त्यांच्या मुखाद्वारे ते पसरणार आहेत का? मित्रांनो, लक्षात येते का? असे कोणते विषाणू आहेत, असे कोणते जीवाणू आहेत ज्यासाठी डॉक्टरनी त्यांना सांगितले तुम्ही एकांतात राहा, सार्वजनिक जीवनात जाऊ नका. मित्रांनो, आताच नुकताच एक मोर्चा निघाला होता. त्या मोर्चामध्ये राज ठाकरे हे प्रमुख स्थानी होते. राज ठाकरेंच्या हातात ते त्याचं नेतृत्व होतं, सत्याचा मोर्चा. आता ह्या सत्याच्या मोर्चामध्ये हरिश्चंद्राची अवलाद संजय राऊत नव्हते, कारण त्यांच्यासारखे सत्य सत्यवादी या विश्वामध्ये कुठे नाही आहेत. असे ते संजय राऊत त्या मोर्चामध्ये नव्हते, कारण त्यांनी या अगोदरच सांगून टाकले की मी सार्वजनिक ठिकाणी नसणार, येणार नाही, मी दोन महिने तरी आराम करणार आहे. मित्रांनो, नक्की याच्यामागे आजार आहे की त्यांना वनवासात पाठवलं आहे? नक्की याच्यामागे आजार आहे की त्यांना वनवासात पाठवलेलं आहे? आता ते वनवास किती वर्षाचा आहे की कायमचा आहे हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे विश्वप्रवक्ते संजय राऊत ज्या प्रकारे भाषा वापरत होते, ज्या प्रकारे ते आपले वक्तव्य करत होते, हे सगळे प्रकार बघितल्यानंतर महाराष्ट्राची संस्कार आणि संस्कृती ढवळून निघाली होती. मित्रांनो, महाराष्ट्राची संस्कृती नव्हे तर या भारतवर्षाची संस्कृती अशी नाही आहे, वाचाळ नाही आहे, उद्धट नाही आहे, शिवराळ नाही आहे. आणि ह्या भारतवर्षाची संस्कृती डागाळली जात होती. कोणामुळे? तर ह्या विश्वप्रवक्त्यांमुळे. आता ह्या विश्वप्रवक्त्यांच्या ह्या भाषणामुळे, त्यांच्या वक्तव्यांमुळे काय होत होतं? सामाजिक व्यवस्था ढासळली जात होती. पुढच्या पिढींवरती त्याचा परिणाम होत होता. पुढच्या पिढीला असं वाटत होतं की हीच भाषा ही राजनेत्याची असावी, असाच राजनेता बोलावा, त्याने असंच बोललं पाहिजे किंवा ही अशीच भाषा असायला पाहिजे, असं त्यांच्या मनात एक भ्रम निर्माण झाला होता. त्यांच्याही मनाचा एक दशा निर्माण झाली होती असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, ह्या विश्वप्रवक्त्याने अक्षरशः ह्या महाराष्ट्राची जी प्रतिमा आहे ती मलिन केली होती.
आता मित्रांनो, याला कारण फक्त हे संजय राऊतच आहेत का? मला तर असं वाटत नाही मित्रांनो. त्या संघटनेचे सर्वे सर्वा कोण आहेत तर उद्धव ठाकरे. आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना सांगितल्याशिवाय ते असे वक्तव्य करणारच नाही. मग त्यांना नेमून दिलेलं काम हे संजय राऊत इमाने इतबाराने करत होते का, असाच मला आता प्रश्न पडलेला आहे. हा प्रश्न का पडला हेही तुम्हाला सांगतोय, कारण आता संजय राऊत हे कार्यरत नाही आहेत. अगदी सामन्यामध्ये सुद्धा त्यांच्या जागी दुसऱ्याला वर्णी लावण्याचाही प्रयत्न केला जातोय अशी चर्चा आहे. म्हणजे आता संजय राऊत यांच्या जागी एक उपसंपादक म्हणून दुसऱ्याला नेमणूक करायचं आहे अशी ही चर्चा सुरू झालेली आहे. निखिल वागळे यांचं नाव पुढे येते संपादक म्हणून, कार्यकारी संपादक म्हणून. मित्रांनो, मग याचा अर्थ काय होतोय की उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतांना वनवासात पाठवलं आहे का? दोन महिन्याचे की चौदा वर्षाचे की बारा वर्षाचं की कायमचं? हा प्रश्न माझ्या मनात उपस्थित झालेला आहे. आता संजय राऊत म्हणतायत मला आजार झालेला आहे आणि तो आजार बळवेल म्हणून मी सार्वजनिक ठिकाणी येणार नाही आहे, मी माझं तोंड बंद ठेवणार आहे काही दिवस, ती तोफ थंडावलेली आहे. मित्रांनो, याचा अर्थ समजून घ्या. जर आता आजाराचा निमित्त करून संजय राऊत यांना रोखण्याचा प्रयत्न केला जातोय, याचा अर्थ काय झाला? ह्या अगोदरसुद्धा त्यांना रोखता आलं असतं ह्या उद्धव ठाकरे यांना. याचा अर्थ काय झाला होता की संजय राऊत हे उद्धव ठाकरेंच्या मुखातले, पोटातले, ओठातले शब्दच आपल्या मुखातून बोलत होते. हा त्याचा अर्थ झाला मित्रांनो. म्हणजे करते करविते कोण होते तर उद्धव ठाकरे, बोलविते कोण होते तर उद्धव ठाकरे. असंच माझ्या आता निदर्शनात येते ज्या प्रकारे संजय राऊत यांना रोखण्यात आलेलं आहे. आणि ह्याला कारणसुद्धा कोण असू शकतो तर राज ठाकरे. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या समोर एक प्रस्ताव ठेवला असेल की तुम्ही पहिल्यांदा संजय राऊतांना बाजूला करा आणि त्या सुषमा अंधारेंनाही बाजूला करा, असाही कदाचित त्यांनी त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला असेल. कारण सुषमा अंधारेसुद्धा काही बोलत नाही आहे ह्या सगळ्या एकंदरीत विषयावरती. जे काय बोलत आहेत ते राज ठाकरे बोलत आहेत, उद्धव ठाकरे बोलत आहेत, अमित ठाकरे बोलत आहेत आणि उद्धव ठाकरेंचे सुपुत्र आदित्य ठाकरे बोलत आहेत. यांच्या व्यतिरिक्त आणखीन कोणते प्रवक्ते ह्या विषयावरती चर्चा करत नाही आहेत सत्याच्या मोर्चाबद्दल. हे सत्यवादी आता फक्त हे ठाकरे कुटुंब यांच्यापुरतंच मर्यादित झालं आहे. हे हरिश्चंद्र आता ठाकरे कुटुंबच झालेलं आहे असंच निदर्शनात येते. मग संजय राऊत यांना राज ठाकरेंच्या इच्छेखातीर त्यांना वनवासात पाठवलं आहे का? कोणी पाठवलं आहे, का पाठवलं आहे, आता तुम्ही ठरवा. मला जे लक्षात येते, मला जे कळते राजकारण, त्यानुसार मी माझी मतं मांडलेली आहेत. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, याच्या मागे वास्तव काय आहे, वास्तविक परिस्थिती काय आहे? संजय राऊत हे आता उबाठाचे प्रवक्ते राहिलेले नाही आहेत. प्रवक्ते पदावरून त्यांना काढून टाकलेलं नाही आहे, त्याची वाच्यता झालेली नाही आहे. पण संजय राऊतांनी हे मोघम सांगितलेलं आहे की दोन महिने की सहा महिने की कायमचं. आता ते संजय राऊतांना माहिती, त्यांच्या मालकांना माहिती, राज ठाकरेंना माहिती, आदित्य ठाकरेंना माहिती, अमित ठाकरेंना माहिती, म्हणजे ठाकरे कुटुंबियांना माहिती की संजय राऊत यांची उचलबांगडी केली आहे का. पण मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांचा आजारपण ज्यावेळी कळलं त्यावेळी त्यांनी हे पत्र लिहिलं आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करण्यासाठी, त्याच्यावरती नरेंद्र मोदीजींनी एक ट्विट केलं आणि ते आजारातून लवकरात लवकर बरे होतील अशी त्यांनी इच्छा दर्शवली नरेंद्र मोदीजी यांनी. नाहीतर हे संजय राऊत दिवसाढवळ्या अगदी रा सकाळ संध्याकाळ पाणी पिऊन पिऊन नरेंद्र मोदीजींच्या विरोधात नको त्या प्रकारे नको त्या थराला जाऊन भाषा करत होते, भाष्य करत होते. आता त्याच नरेंद्र मोदीजींनी ते बरे व्हावेत अशी इच्छा दर्शवली आहे. पण त्यांच्या ते आजारी पडल्यानंतर त्यांचे ते मालक, चालक किंवा त्यांचे मित्रमंडळी यांनी कोणतंही ट्विट केलेलं नाही आहे की ते लवकरात लवकर बरे व्हावेत. याचा अर्थ समजून घ्या, माणुसकी कोणामध्ये आहे, कोणामध्ये आहे? तुम्हाला काय वाटते? वास्तव, वास्तवावर बोलू काय ते. आता संजय राऊत यांना आजार जडला आहे की संजय राऊतांना वनवासात पाठवलं आहे? आता आजार जडला असेल तर कोणता आजार जडला आहे?
आणि वनवासात पाठवलं असेल तर कोणी पाठवलं असेल आणि किती महिन्यासाठी, वर्षासाठी की कायमचं? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये लिहा आपले विचार. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.